Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एका महिलेशी असलेला अफेअर, सामान शिफ्ट करत असताना सापडलेले रिपोर्ट आणि त्यानंतर झालेली आत्महत्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागणार आहेत, कारण पुढची जी मी कहाणी सांगणार आहे याच्यामध्ये या तीनही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. काल संध्याकाळी मुंबईमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. पंकजा मुंडे यांचे PA असलेले anant garje यांच्या पत्नी Gauri Palve, डॉक्टर आहेत त्या खरं तर, डॉक्टर Gauri Palve यांनी आत्महत्या केलेली आहे. मुंबईतल्या वरळीमधल्या BDD वसाहत जी आहे तिथल्या 30व्या मजल्यावर त्यांचं घर होतं, त्यांचा फ्लॅट होता, त्याच्यामध्ये गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि या आत्महत्यानंतर आता अनेक गोष्टी आहेत त्या समोर येत आहेत. पंकजा मुंडे या स्वतः या जे anant garje आहेत आणि Gauri Palve आहेत यांच्या लग्नाला गेल्या होत्या, त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्यासोबत पंकजा मुंडे यांच्या भगिनीसुद्धा त्यावेळेस उपस्थित होत्या. तो फोटोसुद्धा त्यांनी त्यांच्या Facebookवर आणि इतर प्लॅटफॉर्म्सवर शेअर केला होता. पंकजा मुंडे यांचे हे PA होते, स्वीय सहाय्य होते आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते पंकजा मुंडे यांच्यासोबत काम करत आहेत. आणि अशावेळी त्यांच्याच PAच्या पत्नीनं आता आत्महत्या केलेली आहे. आणि ही केवळ आत्महत्या नाही आहे तर हा हत्येचा प्रकार आहे असा आरोप तिच्या कुटुंबियांकडनं केलेला आहे. आता नेमकं या सगळ्या घटनेमध्ये काय घडलेलं आहे, FIRमध्ये काय म्हटलेलं आहे हे आपल्याला सगळ्याला समजून घ्यायचं आहे. ही FIR माझ्या हातामध्ये आहे. एक्सक्लुझिव्हली आपण Mumbai Takवर या FIRमध्ये काय म्हटलेलं आहे आणि काल जी रात्री घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, नेमकं या सगळ्याला कोण जबाबदार आहे हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर ही FIR आहे ती दिलेली आहे अशोक मारुती पालवे, जे गौरी हिचे वडील आहेत. गौरी मुंबईमध्ये तिच्या पतीसोबत राहत होती. मुंबईतल्या KEM हॉस्पिटलमध्ये दंत विभागामध्ये ती काम करत होती. ती डॉक्टर आहे, त्यामुळे त्या विभागामध्ये ती काम करायची आणि Anant Garjeसोबत ती गेल्या 11 महिन्यांपासून ही मुंबईमध्ये राहते आहे. त्यांचा खरं तर 7 फेब्रुवारीला त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यानंतर ते मुंबईमध्ये शिफ्टसुद्धा झाले होते. आता अशोक मारुती पालवे यांनी ही FIR दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी काल सगळी जी हकीकत घडली होती, ती त्यांच्या मुलीला कशा पद्धतीनं त्रास दिला जात होता आणि त्यांच्यामध्ये काय घडत होतं हे सगळं त्यांनी त्या FIRमध्ये सांगितलेलं आहे. काल दिलेली FIR आहे आणि त्याच्यामध्ये ते म्हणतायत की माझी मुलगी गौरी, वय वर्ष 28, हिचं 2021मध्ये आदित्य डेंटल कॉलेज बीड इथनं BDSचं शिक्षण झालं आहे. BDSचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती सेंट जॉर्ज हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी डेंटल असिस्टंट म्हणून नोकरी करत होती. त्यानंतर सायन हॉस्पिटल इथे डेंटल सर्जन म्हणून नोकरी केली. माझी मुलगी गौरी हिचं अनंत भगवान गर्जे याच्यासोबत दिनांक 7/2/2025 या दिवशी दोघांच्या घरच्यांच्या संमतीनं नातेवाईकांच्या उपस्थितीत लग्न झालं. अर्थात त्यांनी त्या लग्नाचा जो लॉन्स आहे त्याचा पत्ता पुढे दिलेला आहे. <clears throat> पुढे ते म्हणतात, लग्नानंतर माझी मुलगी गौरी व जावई अनंत हे दोघेजण मुंबईमध्ये काम करत असल्याने मुलगी गौरी ही पती अनंतसोबत Maharashtra multi unit residential building Adarshnagar Worli इथं राहायला आली.
त्यांच्यासोबत अनंत याचा भाऊ अजय भगवान गर्जे हे देखील राहत होते. म्हणजे लग्नानंतर ती मुलगी मुंबईला शिफ्ट झाली आणि जिथे शिफ्ट झाली वरळीमध्ये, तिथे अजय जो त्या आनंदचा भाऊ आहे तो सुद्धा एकत्र राहत होते. 1 ऑक्टोबर 2025 रोजी वरळी परिसरात नवीन BDD वसाहत डी विंग 30वा माळा, रूम नंबर जो 3006 असा आहे, पुढे त्यांनी पत्ता दिला आहे, या ठिकाणी भाड्याने रूम घेऊन ते राहायला आले होते. म्हणजे सुरुवातीला ते आले तेव्हा ते एका वेगळ्या बिल्डिंगमध्ये राहत होते आणि त्यानंतर आता ते 1 ऑक्टोबरला म्हणजे या वर्षाच्या 1 ऑक्टोबर 2025ला BDD वसाहतची जी नवीन विंग आहे तिथे ते राहायला आले होते. 30व्या मजल्यावर त्यांचा जे रूम आहे ते होतं. त्या ठिकाणी तिचा दीर अजय हा देखील राहत होता. ठीक आहे. त्यावेळी ती मला व पत्नी अलंकनंदा हिच्याशी फोनवर बोलत असे. त्यावेळी ती मला व माझी पत्नी हिला सांगत असे की अनंत हा तिच्याशी घरगुती किरकोळ कारणावरनं सतत वाद घालतोय. मी व माझी पत्नी तिला समजावण्याचा प्रयत्न करत होतो की त्यांना कामाचा त्रास होत असेल, त्यामुळे वाद होत असतील. आता ते जेव्हा नवीन ठिकाणी राहायला आले त्यानंतर गौरीचं म्हणणं आहे की तिचा पती आहे तो तिला त्रास देत होता. ती तिच्या आईला आणि वडिलांना फोन करून सांगत असायची की घरगुती कारणामुळे त्यांच्यामध्ये भांडण होत आहेत, वाद होत आहेत. तर तिचे आईवडील तिला समजवायचा प्रयत्न करत होते की त्याचं काम आहे, त्याच्या कामामुळे कदाचित त्याला त्रास होत असेल आणि त्याच्यामुळे तुमच्यामध्ये वाद होत असतील, असं त्यांनीच त्यांना सांगायचा प्रयत्न केला. आता पुढची डेट लक्षात ठेवा. पुढची डेट आहे 30/9/2025, म्हणजे 30 तारखेला, सप्टेंबरच्या 30 तारखेला संध्याकाळी 7 वाजता माझी मुलगी गौरी हिने तिच्या मोबाईल क्रमांक जो दिलेला आहे यावरनं माझ्या मोबाईलवर व्हॉट्सॲपद्वारे काही फोटो पाठवले. ते फोटो मी पाहिले असता त्यामध्ये 16/11/2021 रोजीची ममता हॉस्पिटल लातूर इथलं गर्भवती स्त्रीचं संमतीपत्र आणि जाहीरनामा असल्याचं दिसलं. त्यामध्ये एका महिलेचं नाव दिलेलं आहे. या महिलेचं नाव असून तिच्या पतीचं नाव अनंत भगवान गर्जे असं नमूद होतं. त्या कागदपत्रावरनं अनंत याचे एका महिलेशी काहीतरी संबंध असल्याचं मला वाटलं, म्हणून मी तात्काळ गौरीला फोनद्वारे संपर्क करून तिला सदर कागदपत्राबाबत विचारले असता गौरीने सदरचे कागदपत्र हे तिला घर शिफ्ट करत असताना मिळून आल्याचे रडत सांगत होती. आता काय घडलं, आपण जर एक डेट बघितली म्हणजे 1 ऑक्टोबर 2025ला ते शिफ्ट झाले. कुठे झाले शिफ्ट? तर नवीन बिल्डिंगमध्ये. 30 तारखेला म्हणजे घर शिफ्ट करायच्या आदल्या दिवशी गौरीने काय केलं तर गौरीने तिच्या वडिलांना काही फोटो व्हॉट्सॲपवर पाठवले. त्याच्यामध्ये काय होतं तर त्याच्यामध्ये एका हॉस्पिटलचा रिपोर्ट्स होते, त्याच्यामध्ये संमतीपत्र होतं आणि त्याच्यामध्ये एका महिलेने तिच्या पतीचं नाव, गर्भवती महिला होती, तिचं संमतीपत्र होतं आणि त्याच्यामध्ये तिच्या पतीचं नाव हे या अनंतचं नाव असल्याचं तिथं त्या रिपोर्टमध्ये दिसलं होतं. त्यावेळेस त्यांनी गौरीला फोन केला आणि गौरीला त्याच्याबद्दल विचारलं की हे कुठे सापडलं, तर तिचं म्हणणं होतं की घर शिफ्ट करत असताना जेव्हा ते BDD चाळीमध्ये येत होते त्यावेळेस घर शिफ्ट करत असताना तिला ही कागदपत्रं मिळालेली आहेत. आता पुढे काय घडतं ते आपण बघूयात. तिने रडत रडत सांगितलं की ही कागदपत्रं घर शिफ्ट करताना मिळाली. तेव्हा तिला आम्ही तुझ्याकडे येतो, तू रडू नकोस, शांत बस असं सांगितलं. तेव्हा तिने मला आपण येऊ नका, आपण आलात तर अनंत हा तिला तिचे नाव चिठ्ठीत लिहून आत्महत्या करेन अशी धमकी देत आहे असं सांगितलं. म्हणजे आता तिचे आईवडील घाबरले, ते म्हटले तू रडू नको, आम्ही तुझ्याकडे येतो. तर तिचं असं म्हणणं होतं की तुम्ही येऊ नका, जर तुम्ही आलात तर अनंत म्हणजे तिचा जो पती आहे तो असं सांगतोय की चिठ्ठीमध्ये तुझं नाव लिहिल आणि मी आत्महत्या करेन अशी धमकी तो तिला देत होता. तसेच तिने मला अनंत व जी महिला आहे यांच्या अफेअरबाबत माझा दीर अजय, ननन शीतल आंधळे यांना यापूर्वी माहीत होतं व तिने त्याबद्दल ननन शीतल सोबत अनंतच्या अफेअरबाबत बोलले होते. परंतु ननन शीतल हिने तिला तुझे अनंतसोबत जमले नाही तर मी माझ्या भावाचे दुसरं लग्न लावून देईन अशी धमकी देत असल्याचं सांगितलं. त्यानंतर माझी पत्नी अलंकनंदा हिने गौरी हिची ननन शीतल यांना फोन करून याबाबत विचारलं असता शीतल हिने आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही बघून घेऊ म्हणत फोन ठेवून दिला असं सुद्धा त्यांनी त्यांच्या FIRमध्ये म्हटलेलं आहे. <clears throat> आता ही झाली 30 तारखेची सगळी घटनाक्रम झाला. आता पुढची तारीख येते ती म्हणजे 3 तारीख, 3/10/2025, 3 ऑक्टोबरची. 3 ऑक्टोबर 2025 रोजी माझा जावई अनंत यांचा वाढदिवस असल्याने मी व माझी पत्नी गौरीकडे मुंबईला जाणार होतो. पण गौरीने आम्हाला फोनवरून कळवलं की तुम्ही माझ्याकडे मुंबईला येऊ नका असं ती रडत सांगत होती. तरीसुद्धा आम्हाला तिची काळजी वाटत असल्याने अनंत यांच्या वाढदिवसानिमित्त गौरीला कोणतीही पूर्वकल्पना न देता 3/10/2025ला सकाळी 6:30 वाजता मी व माझी पत्नी गौरी हिच्या मुंबई येथील वरळी येथल्या रूमवर आलो होतो. त्यावेळी ती आम्हाला म्हणाली की तुम्ही कशाला आलात, अनंत माझ्यावर रागवतील असे ती म्हणत होती. तेव्हा मी तिला अनंतच्या अफेअरबाबत त्याच्याशी कोणतीही चर्चा करणार नाही असं सांगितलं. तेव्हा ती शांत झाली. त्यावेळी आम्हाला गौरी हिच्या चेहऱ्यावर व गळ्यावर मारल्याचे व्रण दिसले. तेव्हा मी व माझी पत्नीने गौरी हिला त्या जखमांबाबत विचारणा केली असता गौरीने आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर तिच्याकडे आम्ही अधिकची चौकशी केली असता तिने आम्हाला सांगितलं की तिचा दीर अजय याने याआधीच तिला अनंतच्या आणि ती जी महिला आहे हिचेसोबत असलेल्या अफेअरबाबत सांगितलं होतं, परंतु तिने मनावर घेतलं नव्हतं. पण गौरी ही नवीन घर शिफ्ट करत असताना तिला त्या महिलेचे प्रेग्नंट असल्याचे कागदपत्र सापडलं होतं व त्या कागदपत्रामध्ये तिचा पती म्हणून अनंत याचं नाव नमूद होतं.
तारीख महत्त्वाची आहे, 3 ऑक्टोबर. 3 ऑक्टोबरला त्या अनंतचा वाढदिवस होता. त्यावेळेस गौरीच्या आईवडील तिला कुठली पूर्व न कल्पना न देता तिच्या घरी आले. त्यावेळेस ती रडायला लागली की तुम्ही कशाला आला, आनंद मला मारेल वगैरे. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं आहे की गौरीच्या गळ्यावर आम्हाला त्यांना काही व्रणसुद्धा दिसले. त्या जखमांबद्दल विचारणा केली. त्यावेळेस तिने उडवाउडवीची उत्तर दिली आणि तिने हे सांगितलं की जो तिचा नवऱ्याचा जो भाऊ आहे, तिचा जो दीर आहे, त्याने आधीच त्या महिलेसोबतच्या अफेअरबद्दल तिला सांगितलं होतं आणि जेव्हा घर शिफ्ट करत होती त्यावेळेस तिला ती कागदपत्र मिळाली होती. पुढे ते म्हणतायत की या सगळ्यामुळे ती नाराज होती. सदरबाबत तिने अनंत याला विचारलं असता त्याने तुला काय करायचं ते कर, मी कोणाला घाबरत नाही, जर तू याबद्दल कोणाला सांगितलं तर तुझं नाव चिठ्ठीत लिहून आत्महत्या करीन अशी धमकी दिली होती. त्यानंतर आम्ही संध्याकाळी जावाई अनंत याचा वाढदिवस साजरा करून 8 वाजता परत बीडला निघून गेलो. म्हणजे त्या दिवशी <clears throat> त्यांनी वाढदिवस साजरा केला आणि ते निघून गेले. पुढची तारीख येते 21 नोव्हेंबर 2025. 21 नोव्हेंबर 2025ला जावई अनंत याने रात्री 10:30 वाजता माझ्या मोबाईलवर 2 मिस कॉल आले होते, परंतु मी बाथरूमला गेलो असल्याने कॉल उचलू शकलो नाही. त्यानंतर मी जावई अनंत यांना फोन केला असता अनंत यांनी फोन उचलला नाही, म्हणून मी गौरीला फोन करून विचारपूस केली असता तिने सर्व ठीक असल्याचं सांगितलं. काल म्हणजे ही कालची घटना आहे, 22/11/2025 रोजी संध्याकाळी 6:45च्या सुमारास जावई अनंत याने मला फोन करून कळवलं की मामा गौरी सुसाईड करायला लागली आहे, तिला समजावा. मी अनंतला गौरीकडे फोन देण्यास सांगितलं असता त्यांनी गौरीला फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याने लगेचच माझे पत्नीला कॉल करून मामी माझ्यासमोर गौरीचं प्रेत आहे असं सांगून फोन ठेवून दिला. त्यानंतर मी व माझी पत्नी सदरवेळी एकत्र असल्याने आम्ही अनंतला पुन्हा कॉल केला, परंतु त्याने काही कॉलला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर आम्ही आमचं मुंबई येथे राहणारे मामे भाऊ कारभारी खेडकर या नातेवाईकांना सगळी हकीकत सांगितली आणि तात्काळ गौरीच्या घरी जाऊन माहिती घेण्यास सांगितलं. रात्री 8च्या दरम्यान त्यांनी आम्हाला कॉल केला आणि गौरी मयत झाली असून तिला सध्या नायर रुग्णालयामध्ये ठेवल्याचं सांगितलं. त्यानंतर आम्ही तात्काळ मुंबईला येऊन नायर रुग्णालय येथे आलो असता अनंतने गौरीने आत्महत्या केल्याचं सांगितलं असं त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर अनंत आणि तिच्या घरच्यांनी गौरीला त्रास दिला, त्याचं जे अफेअर होतं ते सगळं लपवलं, या सगळ्या च्या आरोपाअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी तक्रार या सगळ्यामध्ये दिलेली आहे आणि ती तक्रार आता यामध्ये दाखल झालेली आहे. त्या तक्रारमध्ये काय तर कलम 108, 85, 352 आणि 351, 351(2) या कलमांतर्गत आता हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर ही FIR होती, ही आम्ही तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामध्ये जे गौरी आहे तिच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की त्याचं अफेअर होतं, एका महिलेचे प्रेग्नंट असल्याचे रिपोर्टसुद्धा त्याच्यामध्ये सापडले होते, ज्याच्यामध्ये या अनंतचं नाव पती म्हणून दाखवण्यात आलं होतं. दुसरीकडे अनंत तिला वारंवार धमकी द्यायचा, हे जर कोणाला कळलं तर मी आत्महत्या करीन आणि चिठ्ठीमध्ये तुझं नाव लिहीन. दुसरीकडे तिच्या आईवडिलांना तिच्या गळ्यावर काही जखमासुद्धा आढळून आल्या होत्या. या अनुषंगाने त्याने काही मारहाण केल्याचा आरोपसुद्धा तिच्या आता घरच्यांकडनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही FIR दाखल झालेली आहे. याच्यावर आता त्या अनंतला अटक होते का, पुढे काय होतं हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आम्ही ही FIR आणि त्याच्यामधले फॅक्ट्स तुमच्यापर्यंत ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Mumbai तकला सबस्क्राईब केलं असेल ते सुद्धा करा. धन्यवाद.